शाहूवाडी तालुक्यातील येळाणे ग्रामपंचायतीची ग्रामसभा मद्य परवान्याच्या विषयावरून चांगलीच गाजली. नवीन beer bar, परमिट रूम, वाईन शॉपी परवाना आणि प्रोसिडिंगमधील खाडाखोडीच्या मुद्द्यावरून चांगलीच खडाजंगी झाली. 26 जानेवारी रोजी कोरम अभावी तहकूब झालेली येळाणे ग्रामपंचायतीची सभा 4 फेब्रुवारी रोजी झाली. सुरुवातीपासूनच ग्रामस्थांनी सत्ताधारी गटावर प्रश्नांचा भडीमार केला. 2023मध्ये झालेल्या ठरावाची मागणी करत प्रोसिडिंगमधील खाडाखोडीवरून सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं. माजी सरपंच मधुकर पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. बोगस सह्यांची शहानिशा झाली पाहिजे अशी आग्रही भूमिका ग्रामस्थांनी घेतली. मासिक सभेला गैरहजर राहणाऱ्या सदस्यांबद्दलही चांगलीच चर्चा झाली. तर संजय पाटील यांनी कोणत्याही चौकशीला तयार असल्याचं सांगितलं. गोडाऊनच्या नावाखाली गावात नवीन वाईन शॉपीला ना हरकत दाखला कसा दिला या प्रश्नावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये हमरीतुमरी झाली. नवीन वाईन शॉपीसाठी ना हरकत दाखल्याला जर विरोध होत असेल तर गावात दारूबंदी करावी अशी मागणी माजी सरपंच गणेश पाटील यांनी केली. गावातील देवस्थान जमिनीत झालेल्या अतिक्रमणाबद्दलही जोरदार चर्चा झाली. आनंदा पाटील, विठ्ठल मोरे यांनी विविध प्रश्न उपस्थित केले. उपसरपंच उल्हास भोसले यांनी त्याला उत्तरं दिली. याप्रसंगी विकास जांभळे, सुनीता पाटील, कमल मोरे, सुनंदा फल्ले, संदीप पवार, सखुबाई पाटील, विकास पाटील, ग्रामसेवक सुभाष जाधव, गणेश गवळी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.